नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, झटपट होणारी उपवासाची भगरीची खिचडी, याला वरईचा भात पण म्हणतात. काही भागात वरई म्हणतात, काही भागात भगर म्हणतात. आमच्या इकडं तर भगर म्हणतात. एकदम झटपट होते, अगदी दहाच मिनटं लागतात. शाबू भिजवला नसेल तर तुम्ही या पद्धतीनं वरईची खिचडीसुद्धा करून खाऊ शकता. चला तर दोन टोमॅटो घेतलेले आहेत, मस्त कट करून घेतलेले आहेत. दोन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. थोडंसं आंबट आणि थोडंसं तिखट, छान अशी चव येते. आपण यामध्ये लसण कांदा काहीच वापरत नाहीत, कारण उपवासासाठी आहे, त्यामुळं थोडंसं आंबट आणि थोडंसं तिखट, छान असे चटपटीत. जर तुम्हाला चिकट करायची असेल तर चिकट पण करू शकता आणि एकदम मोकळी सुटसुटीत करायची असेल तशी पण करू शकता. पण खायला अप्रतिम लागते आणि पोट भरीवचा पदार्थ आहे, दिवसभर भूक लागत नाही. हे बघा, मी वाटीभर भगर छान धुवून घेतलेली आहे, स्वच्छ करायच्या अगोदर धुवून घेतलेली आहे, जेणेकरून थोडेसे भिजल्या पण जाते आणि मोकळी सुटसुटीत होते असे भिजवल्यानं. कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे सूर्यफूलचं. तर तुम्ही या इथं शेंगदाण्याचं तेलसुद्धा वापरू शकता आणि तूपसुद्धा वापरू शकता उपवासासाठी. तर मला तर तूप आवडत नाही, तेलच आवडतं म्हणून तेल घातलेलं आहे. हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, थोड्याशा हिरव्या मिरच्या भाजल्या की दोन टोमॅटो घातलेले आहेत. टोमॅटो छान असा जास्त शिजू द्यायचं नाही, थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर आपण भगर भिजू घातलेली होती ती टाकलेली आहे. पाच मिनटं तेलामध्ये परतून घ्यायची आहे आणि दोन वाटी सॉरी एक वाटी भगरीला तर दीड वाटी पाणी घालायचं आहे. मोकळी सुटसुटीत होते. जर दोन वाटी पाणी घातलं तर थोडंसं चिकट होते, चिकट आवडत असेल तर दोन वाटी घालायचं आहे. झालं बघा पाणी घालून मस्त. आता यामध्ये मीठ तर अगोदरच घातलेलं आहे, म्हणजे शेंदेव मीठ. यामध्ये अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. मस्त आबडा धोबडा वाटून घातलेला आहे, जास्त बारीक पण वाटलेला घालायचं नाही कारण खूप चिकट होऊन जाते. आणि आबडा धोबडा घातला तर मस्त खाताना दाताखाली लागतोय. चला तर मग कोणाकोणाला उपवास आहेत नक्की कमेंट करून सांगा. बघा लगेच उकळी आलेली आहे आणि यातलं पाणीसुद्धा आटलेलं आहे. मस्त झालेली आहे कुरकुरीत. पोरांनी सांगितलेलं होतं थोडंसं बुडाला लागू दे, त्यामुळं थोडंसं बुडाला लावलेली आहे, कारण खाय जे खरडण असतं ना फार छान लागतं खायला आणि कुरुम कुरुम लागतं खाते वेळेस. हे बघा छान अशी मोकळी सुटसुटीत वरईचा भात झालेला आहे तयार. ज्यावेळेस आपण साबुदाणा भिजवलेला नसतो आणि आपल्या घरात काहीच साहित्य नसतं त्यावेळेस अशा पद्धतीनं करून पोट भरून खाऊ शकतो. आहे का नाही सिंपल आणि कमी साहित्यामध्ये उपवासाचा पदार्थ? एकदा करून बघा, इतका भारी लागतो का नाही, खूप भारी. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा अशाच नवनवीन छोट्या छोट्या कमी साहित्याच्या रेसिपी पाहण्यासाठी. आणि नवरात्रीच्या माझ्या ताईंना, मैत्रिणींना, सर्वांना माझ्याकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा. Bye bye.